एआयची हिस्ट्री. जेव्हा आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स AI बद्दल बोलतो, तेव्हा हे लक्षात ठेवणे महत्वाचे की ही नवीन कल्पना नाही. खरं तर एआयचा प्रवास 20व्या शतकाच्या मध्यात सुरू झाला. आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा शब्द सर्वप्रथम जॉन मॅकार्थी या कम्प्युटर सायंटिस्टने 1956 मध्ये डार्टमाउथ परिषदेत वापरला. यामुळे जॉन मॅकार्थीला बऱ्याचदा एआयचे जनक म्हणून संबोधले जाते. मात्र याआधीही ॲलन ट्युरिंग सारखे सायंटिस्ट विचार करू शकणाऱ्या मशीन्सच्या कल्पनेवर चर्चा करत होते. ब्रिटिश गणितज्ञ आणि मॉडर्न कम्प्युटर सायन्सचे जनक ॲलन ट्युरिंग यांनी 1950च्या दशकात ट्युरिंग टेस्ट सुरू केली. मशीन माणसाला फसवू शकते का हे पाहण्यासाठी त्यांनी एक टेस्ट सुचवली की मशीन ही माणूसच आहे. ही टेस्ट आजही मशीनचे बुद्धिमान वर्तन दाखवण्याची क्षमता मोजण्यासाठी वापरली जाते. 1960 आणि 1970च्या दशकात AI एक शैक्षणिक क्षेत्र म्हणून वाढू लागले. सायंटिस्टनी ह्युमन इंटेलिजन्सची नक्कल करू शकणारे प्रोग्राम्स डेव्हलप केले. बीजगणिताचे प्रश्न सोडवू शकणारे, नैसर्गिक भाषा समजू शकणारे आणि बुद्धिबळे खेळू शकणारे मशीन्स त्यांनी तयार केले. मात्र प्रगती संथ गतीने होत गेली आणि सुरुवातीचा आशावाद मावळू लागला. 1980च्या दशकात एआयने AI winter म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कालखंडात प्रवेश केला. हा असा काळ होता जेव्हा एआयमधील फंडिंग आणि इंटरेस्ट कमी झाला. एआयच्या अपूर्ण आश्वासनांमुळे बरेच लोक निराश झाले. पण 1990च्या दशकात परिस्थिती पुन्हा बदलू लागली. या काळातील एक प्रमुख व्यक्तिमत्व म्हणजे मार्विन मिन्स्की, अजून एक एआयचे जनक. मिन्स्की यांनी मॅसेच्युसेट्स इन्स्टिट्यूट्स ऑफ टेक्नॉलॉजीच्या AI प्रयोगशाळेची सहस्थापना केली. त्यांचा असा विश्वास होता की एआयला योग्य प्रकारे फंड केला आणि संशोधन केल्यास तो ह्युमन इंटेलिजन्सची बरोबरी करू शकतो. 1990 आणि 2000च्या दशकाच्या उत्तरार्धात इंटरनेटचा उदय आणि तंत्रज्ञानातील सुधारणांसह AI प्रत्यक्षात येऊ लागला. गुगल, ॲमेझॉन आणि फेसबुक सारख्या कंपनींनी आपल्या सर्व्हिसेस सुधारण्यासाठी एआयचा वापर सुरू केला. उदाहरणार्थ, गुगलचे सर्च इंजिन वेब पेजेस समजून घेण्यासाठी आणि रँक करण्यासाठी एआयचा वापर करते. तुम्हाला माहितीये का, 2011मध्ये आयबीएमच्या AI system वॉटसनने ह्युमन चॅम्पियन्सना मागे टाकत गेम शो जिओपार्डी जिंकला होता. आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या इतिहासातील हा मोठा क्षण होता. AI complex human भाषा समजून घेऊ शकतो आणि प्रतिसाद देऊ शकतो हे यातून दिसून आले. आज AI सर्वत्र आहे.
हे आपल्या फोनमध्ये, आपल्या गाड्यांमध्ये आणि अगदी आपल्या घरांमध्ये देखील आहे. सायंटिस्ट आता Advanced AI सिस्टीमवर काम करीत आहेत, जे शिकू शकतात, अडॅप्ट करू शकतात आणि निर्णय घेऊ शकतात, अगदी माणसांसारखेच. परंतु एआयचा इतिहास केवळ तंत्रज्ञानाचा नाही. मशीन विचार करू शकतील अशा जगाचे स्वप्न पाहणाऱ्या लोकांबद्दलही हे आहे. जॉन मॅकर्थीपासून ॲलन ट्युरिंगपर्यंत आणि मार्विन मिस्किनपर्यंत या पायनियर्सनी आज आपल्याकडे असलेल्या एआयचा पाया घातला. हा एआयचा संक्षिप्त इतिहास आहे. मोठी स्वप्न, मेहनत आणि चिकाटीची ही कहाणी आहे. आणि ही कहाणी अजूनही लिहिली जात आहे, कारण एआय विकसित होत आहे आणि आपल्या भविष्याला आकार देत आहे.